Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण अखिल महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडोबा यांचा महिमा जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेजुरी, पाली, नेवासे, कोरठाण, चंदनपुरी, माळेगाव, दावडी, निमगाव, पेठ अशा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणांसह मंगसुळी, बिदर, देवरगुडू, मैलार अशा कर्नाटकात अनेक क्षेत्री वसलेला देव खंडोबा अनेक घराण्याचा कुलदैवत आहे. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या तिन्ही राज्यात व्याप्त असलेल्या देवांचे जितके म्हणून ठाणे आहे तितके त्यांचे कुळाचार देखील आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती जमातींच्या कुलदैवतांमध्ये खंडोबांचे नाव अग्रक्रमाने येते. पूर्वी कृतयुगामध्ये धर्मपुत्र सप्तर्षींना त्रास देणाऱ्या मणी आणि मल या दैत्यांचा संहार करण्यासाठी ऋषीमुनींच्या विनंतीवरून चैत्रपौर्णिमेच्या दिवशी माध्यान्हकाळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण केला. या राजस रूपाच्या हातामध्ये खडंग म्हणजे तलवार, त्रिशूळ, डमरू आणि पानपात्र अशी चार आयुधे होती. कानामध्ये नागाचे कुंडले होते. भगवान शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण असताना त्यांच्या क्रोधामुळे आपटलेल्या जटातून एक महामारी शक्ती तयार झाली. तिला घृतमारी असे नाव मिळाले. भगवान कार्तिकेयांना सेनापती करून मार्तंड भैरवांचे संपूर्ण सैन्य पृथ्वीवरती उतरले. त्या जागेला प्रस्थ प्रस्थपीठ किंवा आजच्या भाषेत कडेपठार म्हणून ओळखले जाते. मणिचूल पर्वतावर राहणाऱ्या मणिमल्लाचा संहार करून भगवान शंकराच्या मार्तंड भैरव अवताराला मल्हारी हे नाव प्राप्त झाले. मल्हारी म्हणजे मल्लाचा अरी अर्थात मल्लाचा शत्रू, तर हातात खडंग म्हणजे खांडा अर्थात तलवार धारण करतो. म्हणून त्याला खंडेराय हे नाव मिळाले. पुढे भगवान विष्णूच्या मोहिनी रूपांचा आणि पार्वतीचा एकत्र अवतार अशी म्हाळसा नेवासे गावच्या तिमशेट वाणी यांच्या घरी प्रगट झाली. पौष शुद्ध पक्षामध्ये मृग नक्षत्रावर सातारा जिल्ह्यातील पाल या गावी तारळी नदीच्या तीरावर खंडेरायांचा म्हाळसेबरोबर विवाह संपन्न झाला. याच वेळी पार्वतीच्या जया नावाच्या दासीने गंगादेवी अवतार धारण केला होता. मुळात इंद्रकन्या असलेल्या बाणाईला शाप देऊन इंद्राने तिला पेटीत बंद करून पृथ्वीवर टाकले. ती पेटी एका धनगराला सापडली. त्या धनगराने या कन्येचे पाल लालन पालन केल्याने बाणाईला धनगर कन्या म्हणून ओळखले जाते.
पुढे म्हाळसा राणीबरोबर सारीपाटाचा डाव मांडून त्यात पराभव पत्करून खंडोबा बारा वर्षांसाठी वनवासाला म्हणून गेले. यावेळी बाणाईला आणण्याचा त्यांचा प्रयत्न ओळखून म्हाळसा राणीने त्यांना वृद्ध होण्याचा शाप दिला. देवीच्या शापामुळे बाणाई खंडेरायाला ओळखू शकली नाही. बारा वर्ष पूर्ण होताच श्रावण पौर्णिमेला चंदनपुरातून नळदुर्गाला होऊन नेऊन खंडेरायाने बाणाईशी विवाह केला. या देवाच्या दिव्य चरित्रांमुळे भक्तांना गेली कित्येक शतके त्यांची भक्ती प्रचलित आहे. वाघ्या मुरळी हे परंपरेने दे सेव देवाचे सेवक असून घाटी दिमडीच्या तालावर खंडोबाचे जागरण करणे व त्यांच्या नावाने कोटपा म्हणजे लाकडी किंवा तांब्याच्या पात्रामध्ये भिक्षा अर्थात वारी मागणे हे त्यांचे काम मानले जाते. आजही खंडोबाच्या कुळाचारात वाघ्या मुरळीला मानाचे स्थान असते. भंडारा म्हणजे देवांच्या चरणाशी वाहिलेली हळद ही खंडोबाचे भूषण मानले जाते. देव घोड्यावरती स्वार असल्याने खंडोबाचे भक्त घोडा तसेच बाणाईच्या घरी धनगर रूपात चाकरी केल्याने बकरी व कुत्रा यांना देखील आदरपूर्वक सन्मान देतात. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत खंडोबाचा नवरात्र महोत्सव संपन्न होतो. याला काहीजण षडरात्र म्हणून सुद्धा ओळखतात. या उत्सवात प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत नंदादीप स्थापन, घटस्थापन, चरित्र वाचन असे अनेक विधी केले जातात. षष्ठी दिवशी वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, पुरणपोळी अशा पदार्थांनी देवाचा कोटपा भरतात. वाघ्या मुरळी, गाय, कुत्रा, घोडा यांना नैवेद्य अर्पण करून उपवासाचे पारणे करतात. तळी भरण्याचा वैशिष्ट्यपूर्ण विधी या दिवशी केला जातो. तळी भरण्याकरिता एका तबकामध्ये भंडाऱ्याने अष्टदळ काढून मध्यभागी कलश ठेवला जातो. पाच बाजूला पाण्याचे विडे ठेवले जातात. घरच्या कर्त्यासह घरची सर्व मंडळी व किमान पाच लोक एक हात लावून ही तळी उचलतात. प्रत्येक वेळेला देवाचा येळकोट म्हणून जयजयकार केला जातो. येळकोट हा कानडी शब्द आहे. येळू म्हणजे सात आणि कोट म्हणजे कोटी. सप्तकोटी गणांचा अधिपती असलेल्या खंडेरायाला नमस्कार करून तळी जमिनीवर ठेवली जाते. त्यानंतर उपस्थितांना पात्रात ठेवलेले विडे दिले जातात. या वेळेला अगडबुंब नगारा ही पारंपरिक आरती वजा रचना म्हणण्याची प्रघात आहे. खंडोबाच्या उपासनेस रविवार, चैत्र, श्रावण, पौष, माघ या चार पौर्णिमा तसेच आषाढ शुद्ध प्रतिपदेला कडेपठारावर असणारी नग गणपूजा, पौष महिन्यात पाली येथे असणारा विवाह सोहळा, चंपाषष्ठीच्या उत्सवात पंचमीला असणारे देवांचे तेलवण अशा अनेक विधींना मोठे महत्त्व दिले जाते. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.